डोंबिवलीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याच्या मागणीसाठी मातंग समाज आणि बहुजन विचारसरणीचा लोकांचा एकत्रित आवाज आता तीव्र होतोय. अठरा जुलै रोजी या मागणीसाठी डोंबिवलीत एक मोठं धरणे आंदोलन सुरू आहे. डोंबिवली शहरात अण्णाभाऊ साठे साहित्यप्रेमी, मातंग समाज आणि बहुजन समाजाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीमार्फत एक विशाल धरणे आंदोलन आयोजन करण्यात आले होते. डोंबिवलीत अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला सन्मान मिळावा ही मागणी आता जनआंदोलनाच्या दिशेने जात आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशीच या आंदोलनामागील भावना आहे. Bureau report, Dombivli fast.
अठरा जून हे अण्णाभाऊ साठेंचा मूर्ती दिन असल्यामुळे हे आम्ही डोंबिवली शहरामध्ये एक मागणी केलेली आहे. अनेक दोन हजार एकोणीसपासून मागणी करतोय की डोंबिवली शहरामध्ये अण्णाभाऊ साठे स्मारक कुठेतरी झालं पाहिजे महानगरपालिका व महाराष्ट्र शासनाकडनं. याच्यासाठी आम्ही वारंवार दोन हजार एकोणीसपासून पत्रव्यवहार करतोय, आयुक्ताला करतोय, कलेक्टरला करतोय, आमदार खासदारला करतोय, पण हे आमची कोणी दखल घेत नाही आहे. म्हणून आज आम्हाला उपोषणाचा सहारा घ्यावा लागला. आम्ही म्हणून अण्णाभाऊ साठेच्या आठवण्या दिवशी म्हणजे अभिवादन करण्याच्या दिवशी आम्ही म्हणलं की बा अण्णाभाऊ साठेला आता हेच अभिनंदन करावं, कुठेतरी डोंबिवली शहरामध्ये स्मारक झालं तर सगळा समाज एका ठिकाणी जमा होईल, सगळा बहुजन समाज एका ठिकाणी जमा होईल आणि त्यांचे जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या होतील. याच्यासाठी डोंबिवली शहर एक सुशिक्षित शहर आहे, मराठी माणसाचं शहर आहे, तर याच्यासाठी आम्ही किती दिवसापासून मागणी करतोय डोंबिवली शहरामध्ये स्मारक व्हावं. आणि ही आमची अपेक्षा आहे की रवींद्र चव्हाण असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील, मोरे साहेब असतील, यांच्याकडनं ही आमची अपेक्षा आहे की आम्हाला त्यांनी स्मारक कुठेतरी उपलब्ध करून द्यावे समाजाला.
तुम्ही आता मागणी कधी केली, म्हणजे आयुक्तांकडे पण केली का?
हो, आम्ही दोन हजार एकोणीसपासून मागणी करतोय.